पुणे विद्यापीठाच्या सहकार्याने महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीचा फॅशन डिझाईन पदवी अभ्यासक्रम सुरू झाला असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. महर्षी कर्वे शिक्षण संस्थेत फॅशन डिझाईन अभ्यासक्रमाचं हे प्रथमच वर्ष आहे. फॅशनला सर्जनशील कलात्मकतेची जोड म्हणजे फॅशन डिझाईन. सध्या फॅशन डिझाईनचं महत्त्व वाढलं असून ती काळाची आणि व्यक्तिमत्वाची गरज बनली आहे. क्षेत्राची व्याप्ती लक्षात घेता हा अभ्यासक्रम चालू करत असल्याचं संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं.
बॅचलर ऑफ फॅशन डिझायनिंग हा कोर्स पुणे विद्यापीठामध्ये लॉन्च होत आहे आणि हा चार वर्षाचा कोर्स आहे. जनरल जो ग्रॅज्युएशनचा कोर्स असतो तो तीन वर्षाचा असतो, ज्याच्यामध्ये बी ए डिग्री मिळते, परंतु हा एक प्रोफेशनल कोर्स आहे आणि त्याला प्रोफेशनल मॅनरमध्येच रन करायचा, त्या दृष्टिकोनातून तो चार वर्षाचा केलेला आहे. त्याच्यामध्ये इंटेन्सिव्ह प्रॅक्टिकल किंवा हँड्स ऑन ट्रेनिंग हा कंपोनंट त्याच्यामध्ये राहणार आहे. थेअरीपेक्षा जास्त प्रॅक्टिकलला त्याच्यामध्ये महत्त्व देणार.